श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे अन्विताचा नवा प्रवास. मुंबईचा पावसाळा, सकाळची वेळ, खिडकीतून ओसंडून येणारा पावसाचा आवाज आणि कॉफीच्या कपातून उसळणारी वाफ. अन्विता टेबलावर बसून ईमेल तपासत होती. पांढऱ्या शर्टावर हलका निळा स्कार्फ, केस नीट बांधलेले, चेहऱ्यावर नेहमीसारखा लक्ष देणारा भाव. तिच्यासाठी बिझनेस हा फक्त नोकरी नव्हता, तो तिचं स्वप्न होता. पण त्या दिवशी वातावरणात काहीतरी वेगळं होतं. कंपनीच्या अकाउंट मॅनेजर वंदनाने तिला एक संशयास्पद ट्रान्झॅक्शनबद्दल सांगितलं. "राजीव सरांच्या साईनने काही पैसे ट्रान्सफर झालेत, पण इनव्हॉइस बनावट आहे," ती म्हणाली. अन्विताच्या पोटात गोळा आला. राजीव, तिचा नवरा. काही दिवसांनी इंडस्ट्री इव्हेंटमध्ये अन्विताने राजीवला पाहिलं. एका तरुण, आकर्षक मुलीसोबत, खूप जवळ, हसत. त्या रात्री अन्विता खूप विचार करत राहिली. नाही, मी चुकीचं पाहिलं असेल, तिने स्वतःला समजावलं. पण एक रात्री राजीव झोपला असताना त्याचा फोन टेबलावर व्हायब्रेट झाला. "Can't wait to see you again." त्या मेसेजखाली नाव होतं, रिया. अन्विताने थरथरत फोन हातात घेतला. पुढचे मेसेजेस वाचले. महागडी हॉटेल बिल, गिफ्ट्स, ट्रिप्स आणि ते सगळं कंपनीच्या पैशातून. तिच्या डोळ्यांत अश्रू दाटले. तिचं मन पाखरासारखं तुटून पडलं. त्या रात्री ती एकटीच सोफ्यावर बसून रडत राहिली. मी एवढं दिलं, तरी का? माझ्यात काय कमी पडलं? तिच्या रडण्याचा आवाज पावसाच्या आवाजात हरवून गेला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये मात्र ती नेहमीसारखीच शांत होती. पण तिच्या डोळ्यांखालील काळी वर्तुळं आणि थकलेला चेहरा तिचं दुःख लपवू शकत नव्हता. सोनाली, तिची जिवलग मैत्रीण, तिला म्हणाली, "अन्विता, तुला गप्प राहून चालणार नाही. तू स्वतःसाठी उभी राहिली नाहीस, तर हे दुःख तुला संपवून टाकेल." त्या रात्री जेवताना अन्विताने राजीवला थेट विचारलं, "ऑफिसमधून निघालेले पैसे, रिया, हॉटेल बिल, मी सगळं पाहिलंय." राजीव थोडा गोंधळला. मग तुच्छतेने हसत म्हणाला, "कम ऑन अन्विता, तू जरा जास्त रिॲक्ट करतेयस. हे बिझनेस आहे, पर्सनल लाईफ आहे. मिसळू नकोस." अन्विताच्या डोळ्यांत पाणी आलं. पण तिचा आवाज ठाम होता, "हे फक्त पर्सनल नाही राजीव. तू माझ्या मेहनतीचे पैसे तुझ्या अफेअरसाठी वापरतोस. मी कुठे कमी पडले? मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला, पण तू मला धोका दिला. दुसऱ्या मुलीसोबत अफेअर. मी सहन करू शकत नाही. हे नातं आता माझ्यासाठी संपलं आहे. मला घटस्फोट हवा आहे."
त्या रात्री ती पुन्हा रडली. पण यावेळी तिच्या रडण्यात निराशेपेक्षा निर्णयाची ताकद होती. काही आठवड्यांनी कोर्टात घटस्फोटाची नोटीस दाखल झाली. राजीव शेवटचा प्रयत्न करत म्हणाला, "तू माझ्याशिवाय जगू शकणार नाहीस. तू काहीच नाहीस." अन्विताने डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "मी आधी तुझ्यावर अवलंबून होते राजीव. पण आता मी स्वतःला शोधलंय. तू पाहशील, मी एकटी असूनही सगळं करू शकते." कोर्टातून बाहेर पडताना पाऊस जोरात कोसळत होता. ती छत्री न लावता चालत राहिली. ओले केस, थरथरणारे हात, पण डोळ्यांत एक नवीन तेज. एका अध्यायाचा शेवट झाला होता, पण नवा प्रवास सुरू झाला होता. पूर्णपणे तिचा स्वतःचा. मुंबईतील तिचं घर आता शांत होतं. भिंतीवर अजूनही जुन्या फोटो फ्रेम होत्या. पुरस्कार, ट्रॉफीज आणि हसऱ्या चेहऱ्यांचे फोटो. पण त्या हसण्यात आता एक रिक्तता होती. घटस्फोटानंतर राजीवने कंपनीवर पूर्ण ताबा घेतला आणि अन्विताकडे फक्त काही वैयक्तिक बचत, तिचा लॅपटॉप आणि एक जिद्दी मन होतं. पहिल्या काही दिवसांत तिला दररोज असंख्य कॉल आले. काही सहानुभूतीचे, काही हळहळणारे, काही नकळत उपरोधिक. इतकं सगळं एकाच झटक्यात. "आता काय करणार तू? पुन्हा नोकरी घेणार का?" अन्विताने प्रत्येकाला एकच उत्तर दिलं, "मी काहीतरी नवीन सुरू करणार आहे. माझ्या नावाने, माझ्या नियमांवर." तिने स्वतःला एक नियम केला, भूतकाळावर चर्चा नाही, फक्त भविष्यावर काम. ती दररोज सकाळी 5 वाजता उठून जर्नलमध्ये नोट्स लिहू लागली. मी कोणते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते? इंडस्ट्रीमध्ये लोक कुठे चुका करतायत? मी वेगळं काय देऊ शकते? तिचा अनुभव मुख्यतः इव्हेंट मॅनेजमेंट आणि कॉर्पोरेट ब्रँडिंगमध्ये होता. पण तिला जाणवलं की या क्षेत्रात डिजिटल इनोव्हेशनची कमतरता आहे. ती विचार करू लागली, जर आपण मोठ्या इव्हेंट्सना व्हर्च्युअल प्लस फिजिकल हायब्रिड स्वरूप दिलं, तर खर्च कमी होईल, पोहोच वाढेल आणि क्लायंट्सना मोजता येणारे रिझल्ट मिळतील. पण कल्पना असली तरी भांडवल नव्हतं. तिने काही गुंतवणूकदारांना पिच केलं. पण बहुतेकांनी तिचा भूतकाळ आणि राजीवबरोबरच्या कटू प्रसंगामुळे तिला रिस्की समजलं. एका मीटिंगमध्ये एक इन्व्हेस्टर सरळ म्हणाला, "तुम्ही आता फक्त माजी भागीदार आहात. तुमचं नेटवर्क तुटलंय. रिस्क खूप मोठा आहे."
ती घरी आली. डोळ्यात पाणी होतं, पण मनात राग आणि निश्चय जास्त होता. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं आणि हळूच म्हटलं, "ते बरोबर असतील, पण मी हार मानणार नाही." अशात तिला जुन्या टीममधून दोन लोकांनी गुपचूप संपर्क साधला. अरुण, क्रिएटिव्ह डायरेक्टर, आणि प्राजक्ता, क्लायंट मॅनेजर. "मॅम, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे. तुम्ही जिथे जाल, आम्ही तिथे," अरुण म्हणाला. त्याच्या डोळ्यांत खरी निष्ठा होती. तिने छोटंसं, पण निर्धाराने भरलेलं ऑफिस भाड्यानं घेतलं. दोन रूमचं वर्कस्टेशन आणि एक व्हाईटबोर्ड. तिने त्या ऑफिसला नाव दिलं, नव्याने. कारण तिच्यासाठी हे फक्त कंपनीचं नाव नव्हतं, तर आयुष्याचा नवा अध्याय होता. काही आठवड्यांच्या प्रयत्नानंतर एका छोट्या टेक स्टार्टअपने तिला संधी दिली, लाँच इव्हेंट आयोजित करण्याची. बजेट कमी होतं, पण तिने मनापासून काम सुरू केलं. सोशल मीडियावर व्हायरल होणारा कॅम्पेन, हायब्रिड प्रेझेंटेशन मॉडेल, प्रेक्षकांसाठी इंटरॅक्टिव्ह डिजिटल टूल्स. अरुणच्या क्रिएटिव्ह आयडियांनी आणि प्राजक्ताच्या क्लायंट मॅनेजमेंटने प्रोजेक्ट यशस्वी झाला. क्लायंट एवढा खूश झाला की त्यांनी पुढील 6 महिन्यांसाठी नव्यानंला रिटेनर कॉन्ट्रॅक्ट दिला. यशाची पहिली किरणं दिसू लागली. तेवढ्यात राजीवची सावली पुन्हा तिच्या मार्गात आली. एका मोठ्या क्लायंटने शेवटच्या क्षणी करार रद्द केला. कारण विचारलं तर उत्तर आलं, "राजीवने सांगितलं की तुम्ही प्रोजेक्ट वेळेवर डिलिव्हर करणार नाही." अन्विताने त्या क्षणी ठरवलं, ती प्रत्यक्ष भिडणार नाही. तिने फक्त उत्कृष्ट कामगिरी करून स्वतःचं नाव बनवण्याचं ठरवलं. "त्याने माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला, पण मी माझं नाव लोकांच्या मनात सोन्याच्या अक्षरांनी लिहिणार." 6 महिन्यांनी इंडस्ट्रीतील एक प्रतिष्ठित ब्रँड, अर्पण फूड्स, आपल्या 25व्या वर्धापन दिनाचा मोठा इव्हेंट आयोजित करणार होता. हा कॉन्ट्रॅक्ट राजीवच्या कंपनीला जवळपास मिळालाच होता. पण एका मॅगझिनमधल्या मुलाखतीत त्यांनी नव्यानंबद्दल ऐकलं आणि अन्विताला पिच करण्यासाठी बोलावलं. प्रेझेंटेशनच्या दिवशी अन्विता स्टेजवर उभी राहिली. स्लाइड सुरू झाल्या. तिचा आवाज स्थिर, पण प्रभावी होता. "आम्ही फक्त इव्हेंट तयार करत नाही, आम्ही अनुभव तयार करतो. तुमचा ब्रँड लोकांच्या आठवणीत कायम राहावा, यासाठी आम्ही तंत्रज्ञान, भावना आणि कथा यांचा संगम करतो." पिच संपल्यावर हॉलमध्ये शांतता होती आणि मग जोरदार टाळ्यांचा आवाज. ती बाहेर पडली आणि एका तासानंतर फोन आला, "कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आहे." त्या दिवशी ऑफिसमध्ये छोटंसं सेलिब्रेशन झालं. प्राजक्ताने हसत विचारलं, "मॅम, तुम्हाला आता भीती वाटते का?"
अन्विताने कॉफीचा कप उचलला. "भीती अजून आहे प्राजक्ता. पण आता ती मला थांबवत नाही, ती मला धावत ठेवते." नव्यानंचं पहिलं वर्ष संपता संपता अन्विताची कंपनी आता इंडस्ट्रीत लक्ष वेधून घेऊ लागली होती. लहानसहान प्रोजेक्टपासून ती आता मिड-लेव्हल ब्रँड्ससाठी मुख्य निवड होऊ लागली होती. पण हे यश जितकं वेगाने वाढत होतं, तितक्याच वेगाने राजीवची चीड वाढत होती. एका संध्याकाळी प्राजक्ताने घाईघाईत ऑफिसमध्ये येऊन सांगितलं, "मॅम, दोन क्लायंट्सनी अचानक करार रद्द केला. म्हणाले की आपल्या डिलिव्हरीबद्दल वाईट रिव्ह्यू ऐकले." अन्विताला लगेच लक्षात आलं, राजीवचा हात आहे. त्या रात्री अरुण आणि प्राजक्तासोबत बसून तिने स्ट्रॅटर्जी आखली. आपण तक्रारींना उत्तर देणार नाही. आपण फक्त कामाचं स्टँडर्ड इतकं वाढवायचं की सगळ्यांना दिसेल की हे अफवा आहेत. त्याच काळात सिग्मा टेक नावाच्या एका मोठ्या टेक कंपनीने वार्षिक इनोव्हेशन फेअरचं टेंडर जाहीर केलं. हा कॉन्ट्रॅक्ट मिळवणं म्हणजे नव्यानंच्या नावाला राष्ट्रीय स्तरावर ओळख. समस्या इतकी की राजीवची कंपनीही त्यासाठी स्पर्धेत होती आणि त्यांच्याकडे आधीपासूनच मजबूत कॉर्पोरेट नेटवर्क होतं. प्रस्ताव सादर करण्याच्या दिवशी अन्विता आणि तिची टीम सकाळी 7 वाजता ऑफिसला पोहोचली. अरुणने डिझाईन केलेली प्रेझेंटेशन स्लाईड, प्राजक्ताच्या संशोधनाच्या नोट्स, सगळं तयार होतं. पण दुपारी 12 वाजता, सबमिशनच्या 2 तास आधी लॅपटॉप क्रॅश झाला. सर्व फाईल्स गायब. "कोणीतरी हॅक केलंय," IT टेक्निशियनने सांगितलं. अन्विता शांत बसली. "आपल्याला सगळं बॅकअप ड्राईव्हमध्ये आहे ना?" अरुणने मान हलवली. "हो, पण अपडेट अर्धवट आहे. 2 तासात सगळं पुन्हा बनवणं जवळजवळ अशक्यच आहे." पण अन्विताने टीमला बोलावलं. "आज जर आपण हार मानली तर सगळं संपेल. माझ्यासोबत कोण आहे?" सगळ्यांनी एकाच वेळी उत्तर दिलं, "आम्ही आहोत." घाईगडबडीत काम सुरू झालं. काही स्लाईड जुन्या व्हर्जनमधून घेतल्या, काही पुन्हा डिझाईन केल्या. शेवटच्या 15 मिनिटांत प्रेझेंटेशन अपलोड झालं. प्रेझेंटेशनच्या दिवशी हॉलमध्ये प्रवेश करताना अन्विताला दिसलं, राजीव मागच्या सीटवर बसून तिला बघत हसत होता. त्याच्या डोळ्यांत तोच जुना अहंकार होता, "तू माझ्यासमोर नाही टिकणार." स्टेजवर उभी राहून अन्विताने प्रोजेक्टचं व्हिजन सादर केलं. सिग्मा टेक फक्त प्रॉडक्ट विकत नाही, ती भविष्यातील कल्पना विकते. आम्ही तुमच्या इनोव्हेशन फेअरला असा अनुभव देऊ, ज्यात प्रत्येक भेट देणारा स्वतःला त्या भविष्याचा भाग समजेल. तिचा आत्मविश्वास, स्पष्ट भाषण आणि टीमने तयार केलेली इंटरॅक्टिव्ह डेमो स्लाइड्स, सगळं हॉलमधल्या लोकांना भुरळ घालणारं होतं. 2 आठवड्यांनी निकाल आला. नव्यानेने टेंडर जिंकलं. ही बातमी मीडियात आली आणि पहिल्यांदाच इंडस्ट्रीतील लोकांनी उघडपणे मान्य केलं की अन्विता राजीवपेक्षा पुढे जात आहे. त्या रात्री राजीवने तिला कॉल केला. "कॉन्ट्रॅक्ट जिंकलंस म्हणजे तू माझ्यापेक्षा चांगली झालीस असं नाही." अन्विता हसली. "राजीव, मला तुझ्यापेक्षा चांगलं व्हायचंच नव्हतं. मला फक्त माझं स्वप्न जिंकायचं होतं." यशानंतर प्रोजेक्ट्सची संख्या वाढली, पण त्याचबरोबर हल्लेही. सोशल मीडियावर बनावट अकाउंट्समधून तिच्या कंपनीबद्दल वाईट पोस्ट्स केल्या गेल्या. काही पुरवठादारांनी अचानक कॉन्ट्रॅक्ट रद्द केले. अरुण एकदा म्हणाला, "मॅम, असं सतत झालं तर आपण आर्थिकदृष्ट्या अडचणीत येऊ." अन्विताने ठामपणे उत्तर दिलं, "दबावामुळे लोक तुटतात किंवा घडतात. मी दुसरी आहे." सिग्माटेकचा प्रोजेक्ट पूर्णत्वाला आला तेव्हा त्या फेअरला आलेल्या लोकांनी सोशल मीडियावर इतकी चांगली प्रतिक्रिया दिली की अनेक नवे कॉर्पोरेट क्लायंटनी नव्यानेशी संपर्क साधला. यामध्ये दोन क्लायंट असे होते, जे आधी राजीवसोबत काम करत होते. त्यांनी थेट सांगितलं, "आम्हाला प्रोफेशनलिझम पाहिजे, नाटकं नाहीत. आम्ही तुमच्यासोबत काम करतो." एका रात्री ऑफिसच्या टेरेसवर उभं राहून शहराच्या लाईट्सकडे पाहत प्राजक्ताने विचारलं, "मॅम, आता तुम्ही जिंकलात का?" अन्विताने हलकंसं हसून उत्तर दिलं, "ही फक्त पहिली लढाई होती. युद्ध अजून बाकी आहे." सिग्माटेक प्रोजेक्टनंतर नव्यानचा वेग थांबवणं अशक्य झालं होतं. राष्ट्रीय पातळीवर मीडिया तिच्या स्टार्टअपबद्दल बोलू लागला. "माजी पतीच्या सावलीतून बाहेर येऊन स्वतःचं साम्राज्य उभारणारी स्त्री" अशा हेडलाईन्सने इंडस्ट्रीत खळबळ उडाली. अन्विताला आता प्रत्येक आठवड्यात नवे कॉन्ट्रॅक्ट मिळू लागले. टीम मोठी होत होती. ऑफिस स्पेस वाढत होता. पण तिला माहीत होतं, या यशाने फक्त राजीवचा अहंकार आणखी दुखावला आहे. राजीवच्या कंपनीबद्दल बातम्या बाहेर येऊ लागल्या. मोठे प्रोजेक्ट उशिरा पूर्ण होणं, क्लायंट्स नाराज होणं आणि आर्थिक अडचणी. एकदा तर एका बिझनेस न्यूज चॅनलवर थेट चर्चा झाली, जिथे एका अँकरने स्पष्ट विचारलं, "राजीव मेहता अँड असोसिएट्सची जुनी प्रतिष्ठा गेली आहे का?" अन्विताने चॅनल बदलून टाकली. पण तिला जाणवलं, आता सत्ता पलटी होऊ लागली आहे. एका दुपारी अन्विताच्या ऑफिसच्या रिसेप्शनिस्टने सांगितलं, "मॅम, तुमच्यासाठी कोणीतरी आले आहे."
ते राजीव सर आहेत. ऑफिसभर एक क्षण शांतता पसरली. अन्विता कॉन्फरन्स रूममध्ये गेली. राजीव आत बसला होता. हातात फाईल, चेहऱ्यावर बनावटी स्मित. "हाय अन्विता, खूप दिवस झाले भेटून." तिने खुर्चीवर बसत विचारलं. "काय काम आहे?" राजीवने फाईल पुढे केली. "माझ्या कंपनीला थोडी आर्थिक मदत हवी आहे. काही प्रोजेक्ट एकत्र करू. तुझा फायदा होईल, माझा फायदा होईल." अन्विताने फाईल न उघडताच परत केली. "माझ्या आयुष्यात दोन गोष्टींना जागा नाही. तुझ्या फसवणुकीला आणि तुझ्या अटींना. मदत ती त्यांना मिळते जे कधीतरी खरंच सोबत होते. तू फक्त अडथळा होतास." राजीवचा चेहरा बदलला. "तू एवढी मोठी झालीस की जुन्या ओळखी विसरलीस?" ती शांत पण ठाम आवाजात म्हणाली, "मी जुनी ओळख विसरले नाही. म्हणूनच तुला माझ्या ऑफिसमधून बाहेर जाण्यास सांगतेय." राजीव उठला, थोडासा रागाने. "तुला वाटतं तू कायम वर राहशील? गेम लांब आहे." अन्विता हलकसं स्मित करून म्हणाली, "हो, आणि मी लांब पल्ल्याची खेळाडू आहे." काही महिन्यांनी अन्विताला इंडियन बिझनेस आयकॉन हा प्रतिष्ठित पुरस्कार जिंकण्यासाठी निवडण्यात आलं. तो सोहळा मुंबईच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झाला. स्टेजवर तिला बोलावण्यात आलं. लाईट्स तिच्यावर पडले आणि हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. तिने भाषणात सांगितलं, "मी इथे फक्त माझ्या यशाबद्दल बोलायला आले नाही. मी इथे सांगायला आले आहे की अपमान, फसवणूक आणि अडथळे हे शेवट नसतात. ते फक्त तुमची खरी ताकद शोधायला लावतात." हॉलमध्ये काही लोकांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या आणि मागच्या रांगेत बसलेला राजीव शांत चेहऱ्यावर काहीच न दिसणारे भाव होते. पुरस्कार सोहळ्यानंतर प्राजक्ताने तिला विचारलं, "मॅम, तुम्हाला कधी वाटतं का की तुम्ही त्यांच्यावर जिंकलात?" अन्विता हसली, "मी त्याच्यावर नाही, माझ्या भीतीवर जिंकले." त्या रात्री ऑफिसमध्ये परत येऊन तिने तिच्या वर्कटेबलवर पुरस्कार ठेवला. त्याच्या बाजूला तिचा जुना लॅपटॉप, अजूनही काम करणारा, पण सुरकुतलेला. तिच्या सुरुवातीचा साथीदार. तिला जाणवलं, खरा विजय हा पुरस्कार नाही, तर हा प्रवास आहे, ज्यात तिने स्वतःचं नाव, ओळख आणि सन्मान परत मिळवला. इंडियन बिझनेस आयकॉन पुरस्कारानंतर नव्यानंचा दर्जा फक्त इंडस्ट्रीपुरता मर्यादित राहिला नाही. देशभरातील उद्योजकांसाठी ती प्रेरणा बनली होती. मीडिया, पॉडकास्ट्स, बिझनेस मॅगझिन्स, सगळीकडे अन्विताची मुलाखत. पण तिच्या मनात एक विचार ठामपणे बसला होता. माझा प्रवास इथे थांबणार नाही. मी इतक्या संघर्षातून आले, तर इतर महिलांनाही त्यांच्या संघर्षातून बाहेर काढणार. एका रविवारी सकाळी तिने प्राजक्ताला आणि अरुणला बोलावलं. "आपण एक नवीन उपक्रम सुरू करतोय.
साक्षी. हा उपक्रम महिलांना बिझनेस ट्रेनिंग, मेंटरशिप आणि स्टार्टअप फंडिंग देईल. अरुणने विचारलं, आपण किती गुंतवणूक करणार? अन्विता हसली, आपल्या पहिल्या वर्षाचा 20% नफा आणि माझी वैयक्तिक बचत. प्राजक्ताने हातावर टाळी मारली, मग आपण फक्त इव्हेंट कंपनी राहणार नाही, आपण बदलाची सुरुवात होणार. साक्षीच्या पहिल्या बॅचमध्ये 15 महिला आल्या. काही गावांमधून, काही छोट्या शहरातून आणि काही आधीच लहान व्यवसाय चालवत होत्या, पण अडकलेल्या अवस्थेत. त्यांना प्रशिक्षण देताना अन्विताला स्वतःचे दिवस आठवत होते. रिकाम्या खिशात, पण भरपूर स्वप्नं. एका सत्रात एक तरुणी रुचा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, मॅडम, मला सगळ्यांनी सांगितलं की मुलगी व्यवसायात टिकत नाही. पण मी तुमच्याकडून शिकायला आलेय, कारण तुम्ही सिद्ध केलं की हे खोटं आहे. अन्विताने तिच्या खांद्यावर हात ठेवून उत्तर दिलं, लोक काय म्हणतात ते महत्त्वाचं नाही, तू स्वतःला काय सांगतेस ते महत्त्वाचं आहे. साक्षीच्या उद्घाटन सोहळ्याच्या बातम्या मीडियात झळकल्या. त्या दिवशी संध्याकाळी तिला एक ईमेल आला. फ्रॉम राजीव. अन्विता, तुझ्या यशासाठी अभिनंदन. कदाचित मी तुला कमी लेखून चुकीचं केलं. राजीव. तिने ईमेल वाचून तो डिलीट केला. कोणताही राग नव्हता, फक्त एक शांतता होती. कारण आता तिच्या प्रवासात राजीव हा फक्त एक पान होता, संपूर्ण पुस्तक नाही. काही महिन्यांनी साक्षीच्या पहिल्या बॅचमधल्या चार महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि दोन महिलांनी नफा मिळवायला सुरुवात केली. एका कार्यक्रमात त्या सगळ्या महिलांनी अन्विताला स्टेजवर फुलांचा गुच्छ दिला. रुचा म्हणाली, तुम्ही आम्हाला दाखवलं की यश म्हणजे दुसऱ्याला हरवणं नाही, तर दुसऱ्याला पुढं नेणं आहे. त्या क्षणी अन्विताला जाणवलं, हेच तिचं खरं यश आहे. एका सायंकाळी समुद्रकिनारी बसून ती कॉफी पीत होती. सोनाली तिच्याबरोबर होती. सोनाली म्हणाली, आठवतंय का, घटस्फोटाच्या दिवशी तू म्हणाली होतीस की आपण पाहू आज कोणाचं काय होतं ते? अन्विता हसली, हो, आणि आता मला कळालं, काय होतं याचं उत्तर फक्त पैशात किंवा प्रसिद्धीत नाही, तर आपण किती लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणतो यात आहे. समुद्राच्या लाटांचा आवाज, दूरवर सूर्य मावळतोय. अन्विता उभी राहते, क्षितिजाकडे पाहते आणि शांत पण ठाम आवाजात म्हणते, मी फसवणुकीच्या पलीकडे गेले. आता मी मर्यादांच्या पलीकडे जाणार आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.